दिलगिरी व्यक्त करतो, कारण बैठक जरा आमची लांबली. या पत्रकार परिषदेला प्रामुख्यानं आमचे मित्र, शेतकऱ्यांचे नेते आणि प्रसिद्ध व्याख्याते मान्य प्राध्यापक यशवंत गोसावी सर उपस्थित आहेत. आमचे ज्येष्ठ सहकारी नेते मान्य सरदार पटेल साहेब आहेत आणि ज्यांची आज क्रांतिकारी शेतकरी संघटनेच्या महाराष्ट्राच्या प्रदेशाध्यक्षपदी नियुक्ती झाली ते मान्य राजकुमारजी कसबे लातूरचे हे उपस्थित आहेत. त्याचबरोबर युवा आघाडीचे महाराष्ट्राचे अध्यक्ष, नांदेड जिल्ह्याचे सुपुत्र माननीय लक्ष्मणजी मोरे या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे मराठवाड्याचे अध्यक्ष माननीय गजाननजी कावरखे, क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे विदर्भाचे अध्यक्ष वर्धा जिल्ह्यातून आलेले माननीय किरण भाऊ ठाकरे या आहेत. त्याचबरोबर उत्तर महाराष्ट्राचे क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे नवनियुक्त विभागीय अध्यक्ष माननीय ईश्वरजी पाटील आहेत. पश्चिम महाराष्ट्राचे क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष माननीय ॲडव्होकेट आदित्य आरेकर जे पुणे जिल्ह्यातले आहेत ते उपस्थित आहेत. आज खरं तर क्रांतिकारी शेतकरी संघटना स्थापन झाल्यानंतर महाराष्ट्रातली पहिली राज्य कार्यकारिणीची बैठक आम्ही आज पुण्यामध्ये घेतली आणि या बैठकीमध्ये महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचे प्रश्न, त्यांची अवस्था, वेगवेगळ्या भागातल्या शेतकऱ्यांच्या अडीअडचणी यावर सकाळी दहा वाजेपासून प्रदीर्घ मंथन दोन वाजेपर्यंत झालं. विविध जिल्ह्यातून आलेल्या सगळ्या शेतकरी पुत्रांनी, शेतकऱ्यांनी आपली मतं या ठिकाणी मांडली, आमच्या संघटनेच्या शिलेदारांनी. आणि आज महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांची परिस्थिती वाईट आहे असं या बैठकीमध्ये सगळीकडनं फीडबॅक आला. प्रामुख्यानं सोयाबीन कापूस उत्पादक शेतकरी मरणाच्या दारात उभा आहे. एक क्विंटल सोयाबीनचा उत्पादन खर्च हा सात साडेसात हजार रुपये आहे आणि बाजारामध्ये भाव मात्र साडेतीन चार हजार रुपये आहे. सरकारनं सोयाबीनची खरेदी पूर्ण केलेली नाही. दहा ते बारा लाख मेट्रिक टन सोयाबीनची खरेदी झालेली आहे आणि या राज्यामध्ये साठ ते पासष्ट लाख मेट्रिक टन सोयाबीनचं उत्पादन आहे. अशा परिस्थितीमध्ये शेवटच्या दाण्यापर्यंत सोयाबीन सरकारनं खरेदी करणं अपेक्षित होतं, पण ते केली नाही. आणि जे काय खरेदी केली त्यात व्यापाऱ्यांचाच माल जास्त खरेदी केला, शेतकऱ्यांचा माल त्यामध्ये फार कमी आहे. मग ही योजना व्यापाऱ्यांसाठी होती का शेतकऱ्यांसाठी होती, हा प्रश्न या निमित्तानं सरकारला आम्हाला विचारायचा आहे. कापसाची पण वाईट अवस्था आहे. आठ साडेआठ हजार रुपये प्रति क्विंटल कापसाचा उत्पादन खर्च आहे आणि बाजारामध्ये कापसाचा भाव हा साडेसहा ते सात हजार रुपये. सोयाबीन तीन तीन चार चार वर्ष झाले लोकांच्या घरामध्ये पडून आहे. कापसाची पण परिस्थिती तशीच आहे. सोयाबीन कापूस उत्पादक शेतकरी मरणाच्या दारात उभा आहे. ऊस उत्पादक शेतकऱ्यांना एक रकमी एफ आर पी द्यायला कारखानदार तयार नाही, त्यामुळे ऊसवाला शेतकरी अडचणीत आहे, कांद्यावाला शेतकरी अडचणीत आहे, दुधामध्ये भेसळ आहे, दुधाचे दर पडलेले आहेत. आणि सरकारनं निवडणुकीपूर्वी आम्हाला कर्जमाफीचं आश्वासन दिलं होतं. सरकार आता त्याच्यापासून पळण्याचा प्रयत्न करत आहे. महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना दिलेल्या आश्वासनापासून सरकारला पळता येणार नाही. तुम्हाला महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला कर्जमुक्त करावं लागेल. आणि आज आमचा निर्णय असा झाला या बैठकीमध्ये, अठरा मार्च पर्यंत आज अधिवेशन चालू झालेलं आहे. एका बाजूला तिकडं अधिवेशनामध्ये वेगळ्या वेगळ्या मुद्द्यांवर चर्चा होत असताना शेतकऱ्यांचे प्रश्न मात्र दुर्लक्षित आहेत. तिकडं त्यांचं अधिवेशन आहे, इकडं आमचं अधिवेशन आज झालं. या सरकारला आमचं सांगणं आहे, अठरा मार्च पर्यंत जर सरकारने शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा निर्णय घेतला नाही तर एकोणीस मार्चला आम्ही सगळे शेतकरी मुंबईच्या दिशेनं जाणार आहोत आणि तिथं जाऊन काय करू हे आम्ही आज सांगणार नाही. आंदोलनाचा बॉम्ब मुंबईत आम्ही सरकारच्या उरावर टाकू, काय टाकू हे आम्ही वेळेवर ठरवणार आहोत, करणार आहोत. आत्ताच काही गोष्टी सांगितल्या तर लगेच अटक सत्र सुरू होतं, लगेच आंदोलन दडपायचा प्रयत्न सुरू होतो. पण एकोणीस मार्चच का, तर या देशातली पहिली शेतकरी आत्महत्या स्वर्गीय साहेबराव करपे पाटील, राहणार चिलगव्हाण, तालुका महागाव, जिल्हा यवतमाळ यांची झालेली होती. आणि नोंद घेतलेली देशातली पहिली आत्महत्या साहेबराव करपे पाटलांची झाली. तो दिवस आम्ही सगळे शेतकरी अन्नत्याग करत असतो त्या दिवशी, तर त्यांच्या स्मृतीला स्मरून एकोणीस मार्चला आम्ही सगळे शेतकरी कर्जमाफीसाठी मुंबईला जाणार आहोत. या सरकारला गुडघ्यावर आणल्याशिवाय गावगाड्यातला महाराष्ट्रातला शेतकरी शांत बसणार नाही हे आम्ही ठरवलेलं आहे. आणि क्रांतिकारी शेतकरी संघटना तर अजिबात स्वस्थ बसणार नाही, हाही निर्णय आम्ही महाराष्ट्रातल्या सगळ्या प्रमुख पदाधिकाऱ्यांनी घेतला.